गणपती विसर्जनाच्या निमित्तानं सोलापुरातील उत्साहाला आज उधाण आलेलं होतं. सोलापुरातील सिद्धेश्वर तलाव, संभाजी तलाव या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका आणि स्थानिक पोलिसांच्या वतीनं विशेष बंदोबस्त करण्यात आलेला होता. आज सकाळी आठ नऊ वाजल्यापासूनच घरगुती गणपती विसर्जन करण्यासाठी सहकुटुंब येणाऱ्यांची संख्या तलावाभोवती मोठ्या प्रमाणात झालेली होती. गणपती ओळीत ठेवून त्यांची मनोभावे पूजा करण्यात आली आणि त्यानंतर लाडक्या गणरायाला पाण्यात विसर्जन करून निरोप.
पासून आम्ही गणपती बाप्पाची वाट बघत होतो. आता हे अकरा दिवस आमच्यासाठी कसं गेले तसं कळलं सुद्धा नाही. असं वाटतं की कालच बाप्पाला त्यांनी आम्हाला सोडून गेले आहेत. जाताना खूप वाईट वाटतं आहे, पण आता नाही गेले तर ते पुढच्या वर्षी परत आम्हाला भेटण्यासाठी नाही येणार. त्यामुळे कुठेतरी जी खंत वाटते की बाप्पा एवढ्या लवकर का आम्हाला सोडून जात आहेत.
सोलापूरमध्ये सहा प्रमुख मध्यवर्ती गणेश मंडळ आहेत. त्यांची विसर्जन मिरवणूक संध्याकाळी चार वाजता निघणार आहेत. मात्र त्याआधी काही छोटे मोठी मंडळं आणि बालगोपाळांची मंडळं मोठ्या उत्साहात सकाळी दहा वाजल्यापासूनच तलावात विसर्जनासाठी येत होती. काही व्यापारी पेठा, शाळा, संस्था अशा अन्य गणपती मंडळाच्या मिरवणुका विविध रस्त्यावरून वाजत गाजत तलावाकडे निघालेले होते. त्या उत्साह बालगोपाळांमध्ये होता तितकाच उत्साह महिला वर्गामध्ये दिसून आला. मिरवणुकीत भर रस्त्यावर मुक्तपणे नृत्य करताना फुगडी खेळून महिला वर्गांनी त्यांचा आनंद व्यक्त केला. Deepak Homkar, online Lokmat, Solapur.